नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. सर्वात अगोदर सर्वांना आमच्याकडून आणि आमच्या यूट्यूब चॅनेलकडून नवीन येणाऱ्या 2025मधील पहिला सण म्हणजे makar sankranti. या मकर संक्रांतीच्या तुमच्या सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. पौष महिन्यात येणारा marathi महिन्यानुसार makar sankranti हा सण आपण सर्वजण मोठ्या उत्सवाने साजरा करत असतो आणि इंग्रजी महिन्यानुसार जानेवारीमध्ये येणारा पहिला सण म्हणजे makar sankranti. makar sankranti 2025मध्ये कधी आहे, कशावर बसलेली आहे, मकर संक्रांतीने कोणत्या रंगाचे वस्त्र परिधान केले आहे, पुण्यकाळ व फळे काय असणार आहे, दान काय द्यावे, वर्ज्य कामे कोणती, कशावर बसली आहे, कुठल्या दिशेने जात आहे, याविषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर Paripurn marathi vlog या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. 2025मध्ये makar sankranti 14 जानेवारी मंगळवार रोजी आलेली आहे. बघा, दरवर्षी makar sankranti 14 जानेवारी रोजी येत असते. काही कारणास्तव काही वेळेला makar sankranti ही 15 जानेवारीला येऊ शकते. मकर संक्रांतीपासनं दिवस हा तीळ तीळ वाढत जातो आणि रात्र ही छोटी होत जात असते. makar sankranti यावर्षी 14 जानेवारी मंगळवार रोजी साजरी केली जाणार आहे. मकर संक्रांतीचे फळ. मंगळवार दिनांक 14 जानेवारी 2025 शके 1946 पौष कृष्ण 1 रोजी सकाळी 8:54 सूर्य मकर राशीत प्रवेश करणार आहे. संक्रांतीचा पुण्यकाळ मंगळवार दिनांक 14 जानेवारी 2025 रोजी सकाळी 8:54 संध्याकाळी 4:54 असणार आहे. संक्रांती देवीचे वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. वस्त्र पिवळे परिधान केले आहे. शस्त्र गदा हातात घेतली आहे आणि केशराचा टिळा संक्रांती देवीने लावली आहे. संक्रांती देवी वयाने कुमारी आहे. संक्रांती देवी वयाने कुमारी असून बसलेली अवस्थेत आहे. वासाकरिता जाईचे फूल हातात घेतले आहे. जातीने सर्प आहे आणि अलंकार मोती धारण केलेला आहे. वानर नाव व नक्षत्र नाव महोदरी असून सामुदाय मुहूर्त 45 आहे.
sankranti देवी पूर्वेकडून पश्चिमेस जात आहे व वायव्य दिशेस पाहत आहे. संक्रांतीचे फल. संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केल्या आहेत त्या वस्तू महाग होतील. sankranti जेथून आली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होईल. संक्रांतीच्या पर्वकालामध्ये द्यावयाचे दान. नवे भांडे, गाईला घास, अन्न, तीळपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी यथाशक्तीने तुम्ही दान करू शकतात. या दिवशी कोणती कामे करू नये? दात घासणे, कठोर बोलणे, वृक्ष गवत तोडणे, गाई म्हशींची धार काढणे व कामविषयक सेवन या दिवशी करणे टाळावे. makar sankranti आपल्याकडे 3 दिवस साजरी केली जाते. 13 तारखेला भोगी असणार आहे, 14 तारखेला makar sankranti असणार आहे, 15 जानेवारीला किंक्रांत असणार आहे. त्याचप्रमाणे महिलांचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत तुम्ही करू शकतात. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, इतरांना शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.